जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्य शासनाने दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति लिटर सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित केल्या जाणाऱ्या गाईच्या दुधासाठी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून हे अनुदान लागू होणार आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. दूध उत्पादक शेतकऱ्यांना तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ या गुणप्रमाणासाठी किमान अठ्ठावीस रुपये प्रति लिटर दर देण्याची मंजुरी देण्यात आली आहे. या प्रमाणापेक्षा कमी असणाऱ्या फॅट व एस एन एफसाठी प्रति पॉईंट तीस पैसे वजावट तर वाढीव गुणांसाठी प्रति पॉईंट तीन पैसे वाढ करण्याची मंजुरी देखील दिली आहे. सदर अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी प्रणालीद्वारे जमा करण्यात येणार आहे. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू होणार असून याला शासनाच्या मंजुरीनुसार मुदतवाढ देण्याची प्रक्रिया वेळोवेळी राबवली जात आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही योजना त्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति लिटर सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध संघांमार्फत संकलित केलेल्या गाईच्या दुधावर अनुदान लागू होणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये डी बी टी प्रणालीद्वारे थेट अनुदान जमा केले जाईल. याचप्रमाणे एक जुलै दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत दूध भुकटी रूपांतरणासाठी प्रति लिटर दीड रुपये अनुदानाची मर्यादा प्रतिदिन साठ लाख लिटरवरून नव्वद लाख लिटरपर्यंत वाढवण्याची मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी सात हजार नऊशे वीस कोटी रुपये निधीस मंजुरी देखील देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यांना आधार कार्डशी लिंक असणे बंधनकारक आहे. तसेच पशुधनाचे आधार कार्डशी संलग्न असणे गरजेचे आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून या योजनांचा लाभ दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे. दूध अनुदान योजनेसाठी आठशे एकोणऐंशी पॉईंट वीस कोटी आणि दूध भुकटी रूपांतरणासाठी एकोणऐंशी पॉईंट वीस कोटी रुपये असे एकूण नऊशे अठ्ठावन्न पॉईंट चाळीस कोटी रुपयांच्या निधीस या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.